सर्व अंगणवाडी सेविकांताई आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपण बाल शिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासत आहोत. यामध्ये येणारे प्रश्न उत्तरे मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आपण आपले प्रश्नांची उत्तरे देण्याची घाई करू नका. माझा व्हिडिओ आल्यानंतर त्याचे प्रश्नांची उत्तरे बघूनच आपण आपल्या प्रश्नांची उत्तरे द्यावीत, जेणेकरून आपल्याला शंभरपैकी शंभर टक्के मिळतील आणि आपल्या चुका होणार नाहीत. चला आता पुढील घटकावर आपण प्रश्न बघूया. सर्वप्रथम ॲप ओपन करून घ्यावे. बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम यावर क्लिक करावे. आता आपण दोन पॉईंट सहामधील पंचकोश आणि सर्वांगीण विकास यामधील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम आपण दोन पॉईंट सहाचा व्हिडिओ बघावा. व्हिडिओ कंप्लीट झाल्यानंतरच प्रश्नमंजुषा आपण सोडवावी. मी डायरेक्ट प्रश्नमंजुषा सोडवत आहेत, जेणेकरून माझा टाईम वाचेल आणि तुमचाही टाईम वाचेल, कारण की मलाही तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचावा लागत असतो आणि लवकरात लवकर पोचावा यासाठी मी फक्त प्रश्नमंजुषा सोडवत आहे. आपण व्हिडिओ बघूनच प्रश्नमंजुषा सोडवावी. चला आपण प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. त्यानंतर अटेम्प्ट क्विज नाव या ऑप्शनला क्लिक करावे. आपल्याकडे प्रश्न आले आहेत, बघू किती प्रश्न याच्यामध्ये. याच्यामध्ये फक्त दोनच प्रश्न आहेत. त्यातील पहिला प्रश्न आहे, संकेत पाच वर्षाचा झाला तरी चमच्याने खाऊ शकत नाही, कारण? <coughs> याचं उत्तर बघू शकता. तीन ऑप्शन देण्यात आलेले आहे त्यांनी. त्याची भाषा अजून विकसित होत आहे, त्याचा सूक्ष्म स्नायूंचा विकास नीटसा झाला नाही, त्याला खाण्याची आवड नाही. यापैकी योग्य उत्तर आहे आपल्याला त्याचा सूक्ष्म स्नायूंचा विकास नीटसा झालेला नाही. ऑप्शन क्रमांक दोन हे आपल्याला सिलेक्ट करायचे आहे, कारण की तो चमच्याने खाऊ शकत नाही याचा अर्थ त्याचा स्नायूचा विकास झालेला नसतो, त्यामुळे तो तो चमचा उचलू शकत नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन हे अगदी बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, सहल किंवा क्षेत्रभेट यांसारख्या उपक्रमातून मुलांचा खालील विकास होतो. चार ऑप्शन देण्यात आलेले आहेत, सामाजिक भावनिक विकास, बोधात्मक विकास, भाषिक विकास आणि वरील सर्व. क्षेत्रभेट किंवा सहलीला गेल्यानंतर तो समाजाशी रुळतो, समाजाच्या भावनांना भावनांचा त्यांना त्याला ओळख होते, त्याचा बोधात्मक विकास होतो, समोरच्यासोबत बोलल्यामुळे त्याचा भाषिक विकाससुद्धा होतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तिन्ही ऑप्शन बरोबर आहेत, म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे वरील सर्व. वरील सर्व या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर सबमिट या ऑप्शनला आपल्याला क्लिक करावे लागणार आहे.
त्यानंतर वर समरी दाखवण्यात आलेली आहे आपल्याला. त्यानंतर खाली ऑप्शन आहे सबमिट ऑल अँड फिनिश, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. बघूया आता आपल्याला आपले प्रश्न बरोबर येतात की नाही. लोडिंग होत आहे, रिव्ह्यू घेत आहे. बघा, आपले दोन्हीपैकी दोन्ही प्रश्न अगदी बरोबर आलेले आहेत. आपण ब बघून घेऊ शकता. पहिल्या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन आणि दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. हे दोन्ही प्रश्नांची उत्तरे आपल्याला सोडवावी लागणार आहेत. हेच उत्तर आपण आपल्या ॲपमध्ये आपल्याला द्यायचे आहे. अशा प्रकारे आपण आपले दोन्ही प्रश्न सोडवलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांचाही अभ्यासक्रम वेळेत पूर्ण होईल. धन्यवाद.